नमस्कार, मी डॉक्टर मारुती खामकर. आज आपण एका अशा विषयावरती आपण जाणार आहोत की अनेक लोक कमेंटच्या मार्फत किंवा फोन करून विचारतात की सर, what is meditation? Me meditation करत असतो पण माझं लक्ष लागत नाही, मेडिटेशन कोणत्या वेळी करायला पाहिजेत किंवा माझ्या मनामध्ये ओव्हर थिंकिंग व्हायला लागतात, मी सतत ते प्रॅक्टिस करायला जातो. मित्रो, एकाच वाक्यामध्ये सांगेन, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. मी तुम्हाला संपूर्ण मेडिटेशन काय असतं, चार मिनिटाचं मेडिटेशन तुमचं आयुष्य पूर्णपणे चेंज होऊ शकतं. So miracle your life. And जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका, कारण हेच व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करतील, एनर्जी देतील आणि इन्स्पायर करतील. सो मी मी हे एकाच वाक्यामध्ये सांगेन, meditation it's not about control, meditation it's about awareness and observation. मित्रो, हे जर तुम्हाला कळालं तर हेच एकाच वाक्यामध्ये मेडिटेशन काय आहे तुम्हाला कळतं. अनेक लोक सतत त्याच्याशी भांडत असतात, सतत प्रयत्न करत असतात की माझ्या मनामध्ये कोणते विचार नको आहेत किंवा येऊ नयेत मेडिटेशन करताना, ॲटलिस्ट मेडिटेशन करत असताना. हे तुम्ही करत आहात ना, हे तुम्ही चुकीच्या मार्गावरती जातात. तुम्हाला तुमच्या मनामध्ये विचार येणारच, हा मनाचा नियम आहे. फक्त त्या विचारांना तुम्हाला अवेअर करता आलं पाहिजे, ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे. That is meditation. आणि हे करत असताना करत असताना करत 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 तुमचा एकदा माइंड हळूहळू काय व्हायला लागेल, काय व्हायला लागेल, अनकॉन्शियसली त्या एका पॉइंट्सवरती जायला लागेल जिथे की तुमच्या मनामध्ये कोणतेच विचार नसते. लक्षात घ्या मी काय म्हणतोय तुम्हाला. त्यामुळे हे that is most important. त्यामुळे हे चार मिनिटाचं जे मेडिटेशन आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या लाईफला पूर्णपणे चेंज करू शकतं एकवीस दिवसामध्ये. करायचं कसं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. करायचं असं की तुम्ही सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्या अगोदर हे दोन वेळा जर तुम्ही दिवसातून नक्की याचा फायदा तुम्हाला हळूहळू दिसायला लागेल. मग करायचं कसं की पहिल्यांदा फोर मिनिट मेडिटेशन, याच्यामध्ये पहिला आहे की आपला जो ब्रीथ आहे, आपला जो श्वास आहे, या श्वासावरती आपण फोकस करणं गरजेचं आहे. That is amazing result. दुसरं आहे की यामध्ये तुमच्या फिलिंग्स काय आहेत, मग तुमच्या कुणाला छातीमध्ये सेन्सेस सेन्सेस काय म्हणतात त्याला, छातीमध्ये फिलिंग्स भावना जाणवायला लागतील, काही सेन्सेशन कुणाला डोक्यामध्ये जाणवायला लागतील, काहींना हातामध्ये जाणं, एक एक सेन्सेन्स सेन्सेशन्सवरती तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यावरती फोकस करत जायचं आहे. तिसरं आहे व्हिज्युलायझेशन.
आणि चौथा आहे सायलन्स. असे चार मेथड्सनी तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. मग आपण करूया मेडिटेशन. तर सुरुवात मी काय म्हटलं की सकाळी उठल्याबरोबर बेड जिथे तुम्ही झोपलेला आहात तिथे आणि रात्री झोपण्या अगोदर सुरुवातीला आपण करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा पोज तुम्ही ठेवलात, गौतम बुद्ध जे पोजमध्ये बसायचं आणि त्यानंतर पहिल्यांदा आपण सुरुवात करूया की जो काही श्वास, एक मिनटं, जो काही श्वास आपल्या आतमध्ये येतोय आणि जातोय ऑब्झर्वेशन करायचं आहे. नॅचरली जो काही श्वास, जबरदस्तीने श्वास घेऊ नका. आता बघा, एक मिनटं करा. कुणाला एका नाकपुडीतून गरम हवा जाणवेल, एका नाकपुडीतून थंड हवा जाणवेल. कुणाला विचार येतील, येऊ देत. पुन्हा आपलं मन आपल्या श्वासावरती घेऊन यायचं आहे. आता काय करायचं आहे, एक मिनटं झाल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जिथे जिथे सेन्सेशन जाणवतात, जसं की मला आता माझ्या चेहऱ्यावरती काहीतरी खाज आल्यासारखं जाणवत आहे, तिथे मी लक्ष देत आहे. मला माझ्या नाकावरती जाणवत आहे, उजव्या डोळ्यावरती जाणवत आहे. अचानक माझ्या छातीमध्ये थोडंसं सेन्सेशन मला जाणवायला लागलेले आहेत, पोटामध्ये मला जाणवत आहेत, अचानक माझ्या पायामध्ये मला जाणवायला लागलेले आहेत. जिथे जिथे तुम्हाला सेन्सेशन जाणवत आहेत तिथे तिथे लक्ष घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. अमेझिंग रिझल्ट तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये मिळायला लागतील, पाहायला मिळतील. पहिलं झालं ब्रीथ, दुसरं झालं सेन्सेशन आणि आता तिसरं आहे व्हिज्युलायझेशन. हे मेडिटेशन कसं आहे मी तुम्हाला स्पष्टीकरण पुढे देणार. आता व्हिज्युलाइजमध्ये तुम्ही काय करणार आहात, एका मिनिटामध्ये की तुम्हाला काय ऑलरेडी तुम्ही बनलेलं आहात असं इमॅजिन करा. ऑलरेडी तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही ऑलरेडी काहीतरी बनलेलं आहात. स्वप्न असू शकतं घराचं किंवा गाडीचं, जे काही असू शकतं, त्या त्यावरती इमॅजिन करा. आणि चौथं सायलन्स. इमॅजिन करा की तुम्ही एका समुद्रकिनारी बीचवरती बसलेला आहात, एकटेच आहात. त्या वाळूचा स्पर्श तुम्हाला जाणवतोय, त्या थंड हवेचा स्पर्श तुम्हाला जाणवतोय. तुमचं मन अगदी शांत सायलन्स झालेलं आहे. त्या निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये खूप सुंदर असं त्या आनंद घेत आहात. त्या ब्रह्मांडाचा, त्या वैश्विक शक्तीशी तुम्ही जोडत आहात. आणि हे करत असताना तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय मेरा मंगल, मेरा मंगल, मेरा मंगल होय रे, सभी का मंगल, सभी का मंगल, सभी का मंगल होय रे. असं मस्तपैकी छान अनुभव घ्या. आता तुम्ही म्हणाल की सर मेडिटेशन कसं झालं? ज्यावेळी तुम्ही श्वासांवरती लक्ष घेता त्याच्या आधी तुम्ही इमॅजिन करा की तुमच्या मनामध्ये किती प्रकारचे विचार होते, आणि ज्यावेळी तुम्ही श्वासावरती फक्त लक्ष ठेवला म्हणजे हजार विचारांवरती तुमचं लक्ष आलं एका विचारावरती, बरोबर की नाही? त्यानंतर फिलिंग्स म्हणजे जिथे जिथे सेन्सेशन तुम्हाला जाणवतात, आधी तुमच्या मनामध्ये हजार विचार होते, आता तुम्ही मनाला काय सांगतात की माझं इथे सेन्सेशन आहे, सेन्सेशन्सवरतीच लक्ष दे, पुन्हा पुढे जा. म्हणजे तुम्ही त्या मनाला पळवत आहात, तुम्ही मनाचे गुलाम नाही आहात, तुम्ही आता मनाला गुलाम बनवतात. तुम्ही जसं सांगाल तसं ते जात आहे, म्हणजे एकाच गोष्टीवरती फोकस होत आहे. व्हिज्युअलायझेशन म्हणजेच पिक्चरवरती तुम्ही कन्वर्ट करत आहात, पिक्चरवरती तुम्ही फोकस करत आहात. आणि चौथं म्हणजे सायलन्स, तुम्ही जिथला अनुभव तुम्ही घेत आहात, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं हा इमॅजिन करत आहात. That is four minute meditation. एकवीस दिवस हे मेडिटेशन करून बघा मित्रो. माझ्या लाईफमध्ये मला ज्यावेळी गुरुनी बिफोर पाच वर्षापूर्वी मी त्यांना विचारलं की सर माझ्याकडून मेडिटेशन होत नाही, माझ्याकडून मेडिटेशन होत नाही किंवा मेडिटेशनमध्ये असे विचार येतात, ते बोलले की करत राहा. वाक्यातून मला ह्या गोष्टी क्लिअर झाल्या की अवेअरनेस आणि observation that is most important. ते तुम्ही जेवढं करत राहणार, तुम्ही त्या विचारांशी फाईट्स करू नका, तुम्ही फक्त शांत बसा आणि तुमच्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुमची जी काही स्वप्न आहेत ते नक्की पूर्ण होतील. आणि प्लीज एकवीस दिवसानंतर तुमचा टास्क असेल, तुम्हाला डेली करायचंच आहे, सकाळी उठल्याबरोबर रात्री झोपण्या अगोदर, हे तुम्हाला कंपल्सरी टास्क आहे. आणि एकवीस दिवसानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय चेंजेस झाला हे नक्की कमेंटच्या रूपामध्ये कळवा. जर तुम्हाला असं वाटतं की मला हिप्नॉटिझम शिकायचं आहे, हिप्नॉसिसमध्ये करिअर करायचं आहे, सो वन एकशे अकरा रुपयेमध्ये हा कोर्स मी डिझाईन केलेला आहे, नक्की तुम्हाला त्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो. तो कोर्स बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की मला याच्यामध्येच करिअर करायचं आहे, हंड्रेड पर्सेंट मी गॅरंटी तो तो कोर्स बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मला हिप्नोसिस शिकून दुसऱ्यांचं आयुष्य मला चांगलं बनवायचं आहे, डिप्रेशन, अँझायटी, एव्हरीथिंग, त्यांच्या प्रॉब्लेम्सवरती मला सोल्युशन द्यायचं आहे, ते सगळं तुम्हाला शिकावं असं वाटेल. आणि मग जर तुम्हाला असं वाटत असेल तर ए टू झेड वर्कशॉपची लिंक त्याच्या खाली दिलेली आहे, त्या वर्कशॉपच्या लिंकला, त्या व्हॉट्सअपच्या लिंकला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि तुम्हाला अजून वाटतं की मला अजून काही कोर्सेस फ्री पाहिजेत तर नक्की तुम्हाला तिथे तुम्ही काय करू शकता, फ्री कोर्सेसची माहिती घेऊ शकता. ओके, सो असे तीन लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसतील, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला दिलेले आहे, तर ऑलरेडी पहा आणि त्याच्यावरती अभ्यास करून तुम्हाला आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं तर करू शकता. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून अशा लोकांना एक विचार तुमचं आयुष्य बदलू शकतो, सत्कर्म करू शकतो, पुण्य करू शकतो. So bye bye, take care, जय महाराष्ट्र, जय शिवराय.